मी निलेश रमेश भिसे, रगरग शंभू मेरा परिचय. पाच ऑक्टोबरला श्रीकांतजींची जयंती आहे. मी सर्व पितृ अमावस्येला श्रीकांतजींवर हा व्हिडिओ बनवत आहे. सर्व पितृ अमावस्येला आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करतो, त्यांना तर्पण देतो. त्यांच्या बलिदानामुळे आज आपण हिंदू म्हणून जगतो आहोत. मॉब लिंचिंगची ही घटना पुण्यामध्ये घडलेली बेचाळीस वर्षापूर्वी. संभाजी महाराजांचा वारसा चालवणारे ज्यांनी वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी बलिदान दिलं, दिनांक सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला संपूर्ण देशामध्ये आणीबाणी जाहीर झाली. या आणीबाणीच्या विरुद्ध जनजागृती करणे, युवकांना संघटित करणे हे काम श्रीकांतजींच्या नेतृत्वाखाली सुरू होतं. युवकांमध्ये श्रीकांतजींबद्दल असलेलं मोठ्या प्रमाणातलं आकर्षण हे देशविरोधी आणि राष्ट्रविरोधी शक्तींना खुपू लागलं. तेव्हा ठरवून अल्पसंख्याक समाजाच्या गुंडांनी श्रीकांतजींना घेरलं आणि त्यांच्यावर तलवारीचे आणि हत्यारांचे सपासप वार करण्यात आले. या कोणीही तेव्हा या घटनेचा, या मुस्लिम गुंडांचा साधा निषेधही केला नाही. यांचा बळी गेलेला आहे, याबद्दल तुम्ही अजूनपर्यंत गप्प आहात.